व्यापारी आहेत, सामान्य उद्योजक आहेत आणि घरे बरेचसे जे करप्रणालीमध्ये जे व्यापारी करतात त्यांना हे हिस्टॉरिकल असणार. त्याच्यामध्ये सम सामान्य बघायला गेलं तर कन्झम्पशनला बूस्ट करायला सरकारनं चांगलं अभ अभ्यासपूर्वक कालचं जी एस टीचं टॅक्स रिफॉर्मला चेंजेस आणलेत, तर त्यांनी प्रत्येक सेक्टरमध्ये आणि त्यांनी अभ्यासपूर्वक मांडलेत. इन्शुरन्स सेक्टरला त्यांनी टच केला, इन्शुरन्स सेक्टरमध्ये झिरो पर्सेंट आणला. त्याच्यामध्ये समजा एकशे अठरा रुपये जर समजा बाय डिफॉल्ट एकशे अठरा रुपये ज्यांचं प्रीमियम असणार ते राऊंड अबाउट शंभर रुपये किंवा एकशे चार रुपये होईल. तर प्रत्येक घरात दोन तीन इन्शुरन्सवाले असतात, पॉलिसीज असतात, त्याच्यात त्यांचा फायदा होईल. कन्झम्पशनमध्ये बघायला गेलं तर साधं आपण पेस्ट बघतो, पेस्टपासून फुटवेअर आहे, रेडीमेड आहे, तर सगळ्यांना फायदेशीर झालेला आहे. ज्याने ड्रीम कार म्हणतात, ज्यांनी फर्स्ट कारमध्ये इच्छुक आहे बाय करायला, त्यांना एक पुशअप आहे की बाबा तुम्ही बाय करू शकता. प्रत्येक कारमध्ये round about ten to fifteen percent कमी झालेले आहेत. फर्स्ट टी व्ही आहे, फर्स्ट ए सी आहे. या याच्यामध्ये बरेचसे मुद्द्यांनी सरकारनं टच करून सामान्य माणसाला यामध्ये बरेचसे बेस्ट ऑफर दिलेले आहेत.